आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये नगरसेवकाच्या कार्यालयावर तलवार हल्ला, बिल्डरच्या घरावर गोळीबार या घटना ताज्या असतानाच आता दोन तरुणांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यासाठी हातात कुऱ्हाड घेऊन टोळी मागे लागल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर येऊनही पोलिसांनी मात्र अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. अंबरनाथ पश्चिमेच्या केटी स्टील इंडस्ट्रीत दोन तरुण दुचाकीवर जात असताना त्यांच्यावर आधीपासून सापळा रचून बसलेल्या चौघांनी त्यांना अडवलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून हे तरुण सीएनजी पंपावर पळाले असता या गुंडांच्या टोळीने त्यांच्या हातात कुऱ्हाड घेऊन पाठलाग केला. सुदैवाने हे तरुण सीएनजी पंपाच्या ऑफिसमध्ये लपल्यानं त्यांचा जीव वाचलाय. हे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर अंबरनाथचा बिहार होतोय का असा संतप्त सवाल विचारला जातोय. मात्र अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडून या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक करण्यात आलेली नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.